दत्ताजींचा काळ हा कार्यविस्तारासाठी अत्यंत प्रतिकूल होता. ही प्रतिकूलता कार्याच्या गुणवर्धनाला अनुकूल बनवत होती. परंतु आज आमचे काम अजून कठीण झाले आहे, कारण सध्याची अनुकूलता संघाच्या स्वभावाच्या पोषणासाठी प्रतिकूल आहे, असे प्रतिपादन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केले आहे. ते दत्ताजी डिडोळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या समारोपीय सोहळ्यात ते बोलत होते. डॉक्टर भागवत पुढे म्हणाले, आज समाजाने लादलेली अनुकूलता आहे, त्यामुळे आपल्याला त्यासोबत जावेच लागेल. उजवीकडे किंवा डावीकडे जाण्याचा मार्ग उरलेला नाही. आज रस्ता अनुकूल असून तो आपल्याला टाळता येणार नाही. तेव्हा अनुकूलता असली तरी शील आणि तत्व ढासळू द्यायचे नाही. प्रतिकूलतेचा आधार नसल्याने अधिक जोमाने आपल्याला काम करावे लागेल, असे आवाहन सरसंघचालकांनी केले आहे. पूर्व विधायक माननीय श्री राजेंद्र जी जैन, आपको जन्मदिन की अनंत शुभकामनाएं. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गोंदिया जिल्हा.